हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे शनिवार. हा शनिवारचाच व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळी लगेच येत आहे. तर बघा, माझं सकाळची धावपळ चालू आहे. चहा वगैरे मी आज केलेला आहे दुधाच्याच पातेल्यामध्ये. काल जसं की मी हलव्यासाठी म्हणजे गाजराचा हलवा बनवला, त्यासाठी मी दूध आणलेलं होतं. त्याच्यातून थोडंसं उरलेलं होतं, ते मी आज सकाळी त्यामध्ये चहा केक केलेला आहे. चहा थंड होतं तोपर्यंत भांडे लावून घेते. गरम गरम चहा प्यायला थोडंसं नको वाटतं, थोडं थंड होऊन देते आणि त्यानंतर मग चहा घेते. तोपर्यंत हे सगळे भांडे बघा मी पुसून लावलेले आहेत. भांड्यामध्ये मुलांचे टिफिन, मिस्टरांचा टिफिन, हा मिस्टरांचा नसतो, तो सिंकला असतो घासायला, कारण की ते रात्री उशिरा येतात. मग हे मुलांचे टिफिन, आम्ही तिघांनी जेवण वगैरे केलेलं आणि रात्री स्वयंपाक बनवलेला. तर रात्री मी स्वयंपाक वरण भात केलेला होता. तसंही गाजराचा हलवा वगैरे शिल्लक होता आणि मग वरण भात केलेलं होतं. तर रात्री मग आम्ही वरण भात खाल्ला, गाजराचा हलवा वगैरे खाऊन झोपलो होतो. सकाळी आता उठून बघा माझी ही मॉर्निंग सकाळ म्हणजे चालू झालेले आहे सकाळचे कामं. आता चहा वगैरे घेते आणि त्यानंतर मला आज जायचं आहे मीटिंगला, पॅरेंट्स मीटिंगला. जसं आता तुम्हाला मी म्हटलं, रात्री आम्ही वरण भात वगैरे म्हणजे रात्री आमचा लाईटली आहार असतो, मी नेहमीसारखं सांगत असते तुम्हाला. मग सकाळी उठल्यानंतर आम्हाला सगळ्यांना भूक लागते. मग माझा तर पहिला चहा असतो, चहावरच माझा पहिला भर असतो. चहा वगैरे पिते. बिस्किट आहेत घरामध्ये, पण आता जसं की आता मला नाश्ता बनवायचा आहे, बाहेर जायचं आहे त्यामुळे, नाहीतर मग चहा बिस्किट वगैरे घेते. तर आता ह्यांच्या सगळ्यांसोबत मी सुद्धा आज पोहेचा नाश्ता पोटभर करणार आहे. तर आज मीटिंग आहे, पॅरेंट्स मीटिंग, ॲन्युअल फंक्शनची मीटिंग आहे स्पेशल. म्हणजे त्यानिमित्त मुलांचं म्हणजे कुठे घेणार आहे, कुठलं हॉल बुक केलेलं आहे, किती फीज आहे, ड्रेपरी कशा पद्धतीने दिल्या जाणार आहे, त्यांना स्नॅक देणार आहे का, लंच देणार आहेत, मग ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आज मीटिंग त्यासाठीच म्हणजे आहे. त्यामुळे काय केलेलं आहे, मुलांना सुट्टी दिलेली आहे. आज महिन्यातला हा दुसरा शनिवार असावा आणि मग दुसरा शनिवार असूनसुद्धा मुलांना सुट्टी होती. पहिला शनिवार आणि तिसरा शनिवार महिन्यातला, त्या शनिवारी सुट्टी असते, पण आज दुसरा शनिवार म्हणजे सलग आता ह्या महिन्यातल्या चारही शनिवारी मुलांना सुट्टीच राहणार आहे. मुलांना सुट्टी म्हटलं की आता काम काय आवरणार नाही, दिवसभर कितीही काम केलं तरी काम काय आवरणार नाही. त्याचबरोबर थोडं बाहेर जायचं म्हटलं की घरातलं जसं पडलं तसं टाकून बाहेर पडायचं. साहेबांना म्हटलं होतं तुम्ही जा, पण ते काय एकटे जायला तयार नव्हते. ते म्हटलं तूच चल. काय होतं पॅरेंट्स मीटिंगला जायचं म्हटलं ना, ते त्यांना जेंट्स लोक पाठीमागेच पडतात आणि जे काही महिला लेडीज वर्ग येतात ना सगळ्या ज्या त्या टीचरभोवती सगळ्या गोल म्हणजे राऊंड घालून बसतात. फक्त जे काही ब्लॅकबोर्डवर लिहिलेले पॉईंट आहेत ना तेवढे डिस्कस केले की मग झालं काम. सगळ्या ज्या लेडीज आहेत ना साईन करणार, साईन तेवढी करायला थोड्या वेळ थोडं शांत बसतात आणि तेवढं झालं म्हणजे की लगेच सगळा घोळका त्या टीचरच्या कडेने. जेंट्स लोकांना जर टीचरशी काही बोलायचं असेल तर मग झालं, त्याला काही बोलायला येतं नाही, काही नाही, साईन करायची आणि बाहेर पडायचं असं होतं. त्यामुळे ते म्हणले तूच चल तिथे जरा तुला बोलायला, म्हणजे तुला काही क्वेश्चन विचारायचे असतील तर तू मॅडमशी पर्सनली विचारू शकतेस. मग त्यामुळे मग आम्ही दोघंजण जाणार आहोत. आणि आता फंक्शन बघू, आता मुलांना ॲन्युअल फंक्शनमध्ये भाग घ्यायचा नाही घ्यायचा अजून काही ठरवलेलं नाही. तर चला कांदे पोहे मी कशा पद्धतीने बनवते ते आज म्हटलं चला पुन्हा एकदा म्हणजे शेअर करावं. ह्याच्या आधी पण बऱ्याच वेळा मी शेअर केलेलं होतं, पण आज परातभर बघा कांदे पोहे मी बनवत आहे. तर पोहे मी पहिल्यांदा घेतलेले आहेत परातीमध्ये, ते स्वच्छ 2 वेळा धुवायचे आहेत. पोहे कधीही ना बनवताना 2 वेळा धुवून घ्यायचे, त्यामुळे पोहे म्हणजे छान बनतात सुटसुटीत. त्याची जी काही त्याच्यातला धूळ असेल, कचरा असेल किंवा त्याचा स्मेल जो आहे तो 2 वेळा धुतल्यानंतर ना तो निघून जातो. आता इकडे बघा मी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता कशा पद्धतीने ठेवलेला. कोथिंबीर तर विचारूच नका, एवढी छान फ्रेश अगदी हिरवीगार होती. मी कालच रात्रीच 5 वाजता आणलेली आहे तिथं शेतातून. पुढेच ताईने म्हणजे शेत आहे ना, तर पुढून मी घेतलेली आहे. 20 रुपयाला गड्डी बसली, पण खूप छान मस्त होती. आणि ते निवडून कॅरीबॅगमध्ये ठेवलेली आहे भरून. आणि हिरवी मिरचीला तर बघा संतूरचा बॉक्सच केलेला आहे. एक महिना असा मी ओपनच ठेवला, त्याचबरोबर धुवून वगैरे त्याचा वास साबणाचा जाईपर्यंत. आणि ह्या महिन्यामध्ये त्याला आता फ्रीजमध्येच जागा केलेली आहे आणि म्हणजे मिरची भरून ठेवलेलं आहे. आता मी कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची कट करून घेत आहे. बाजूला सगळे आवरावर चालू असते बघा, आंघोळीला जाणे, आवरणे, हॉल थोडासा आवरणे बऱ्यापैकी, त्याचबरोबर थोडीशी बडबड माझीसुद्धा चालू असते, ह्याला हे सांग, त्याला ते सांग, एवढंच, जास्त काही नाही सांगावं लागत. पण समीक्षाचंच तोंड चालू असतं. साहेब परत सात्विक दोघं शांत असतात, पण समीक्षाचा गोंधळ उठल्यापासून चालू असतो. हांतरुणात आहे तोपर्यंतच आवाज द्यायला चालू करते. समीक्षेची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि ती माझ्याकडे आलेली आहे, माझ्या केसांना क्लिप वगैरे लावून दे. तिचे केस कट करायचे होते, पण आता गॅदरिंग जवळ आलेलं आहे त्यामुळे केस ठेवलेले आहेत. आता गॅदरिंग आहे बघा ताईनो जानेवारीच्या एंडिंगला, तर तोपर्यंत आता राहून देणार आहे असेच केस. तिलाच त्या केसांचा कंटाळा आलेला आहे, त्यामुळे केस कापायचेच होते. गावाला जायचं म्हणून कट केले नव्हते, आता गावावरून आलो तर गॅदरिंग आहे म्हणून ते तसेच ठेवायचे आहेत. आणि मलासुद्धा म्हणजे मला काही नाही, पण ताईनं तिलाच लेकरालाच जड झालेलं आहे ते एवढी केस डोक्यावरती. आणि रोज मग केसांना क्लिप लाव, कुठं रबर लाव, किंवा मग 2 वेण्या जाताना घालायचं, तिलाच ते वैताग आलेला आहे. खूप वेळ त्यामध्ये तिचा जात आहे. म्हणून आता गॅदरिंग, आता ती म्हणते गॅदरिंग होईपर्यंत मम्मी राहू दे, नंतर आपण केस कट करू.
इकडे बघा, आता मी कढईमध्ये ना शेंगदाणे आणि हिरवी मिरची, आधी पहिल्यांदा मी शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले आणि लगेच हिरवी मिरची टाकलेली आहे. काय होतं, कांद्यासोबत जर आपण हिरवी मिरची टाकली तर ती काय होतं, भाजली जात नाही आणि पोहे खाताना ती बाजूला काढून फेकली जाते. आणि छान अशी हिरवी मिरची जर भाजली तेलामध्ये तर ना ती खाल्ली जाते पोहेसोबत, मुलं देखील मग खातात. आणि आता माझे मुलं मोठे झालेले आहेत, खातात तिखट मिरची वगैरे, म्हणजे तिखट पदार्थ खातात. तर आता कढीपत्ता वगैरे त्यामध्ये टाकलेला आहे. कढीपत्ता पण छान तडतडून घेतला तेलामध्ये आणि कांदा मला थोडासा बाजूला ठेवायचा होता वरून टाकण्यासाठी, तो थोडासा मी काढून घेतला आणि बाकी सगळा मोठ्या साईजचा कांदा हा मी तेलामध्ये परतून घेत आहे. पोहे करताना कधीही बारीक कांदा कट करायचा नाही, मोठाच साईजचा कांदा कट करायचा आणि तो त्यामध्ये म्हणजे तसे पोहे बनवायचे. कांदा जास्त असा गुलाबी रंग होईपर्यंत फक्त परतायचा. लगेच आपल्याला या क्षणाला ना हळदी पावडर वगैरे टाकून घ्यायचं आणि एक 10-20 सेकंद परतून घ्यायचं आणि लगेच पोहे टाकायचे, त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर वगैरे टाकून द्यायची. तर बघा, अशा पद्धतीने ही पोह्याची फोडणी तयार झालेली आहे आणि वरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर दिली टाकून, मस्तपैकी ताजी हिरवीगार. आणि आता दिलेले आहेत पोहे, म्हणजे टाकत आहे. तर पोहे काय करायचे आहे, फोडून घ्यायचे आहेत, अगदी मोकळे सुटसुटीत अगोदर करायचे आणि त्यानंतर त्यामध्ये कढईमध्ये टाकायचे आहेत. माझ्या घरामध्ये पोहे महिन्यातून 2 किंवा 3 वेळा बनले जातात, पण बनवते त्यावेळेस मग एवढ्या प्रमाणातच बनवते, अगदी परातभर कढईभर म्हटलं तरीही चालेल. कोथिंबीर, कढीपत्ता, परत शेव वगैरे असेल, लिंबू वगैरे असेल ना, तर मग पोहे सगळेजण आवडीनं खातात. आता सगळेच पदार्थ होते घरामध्ये, त्यामुळे मग मी पण पोहे जास्त बनवलेले होते. आणि तसे आज मुलांना सुट्टी, डब्याचं वगैरे टेन्शन नव्हतं. स्वयंपाक थोडा लेटच होणार आहे, कारण की साहेबसुद्धा मग 2 वाजता जातात कामाला. मग 2 वाजेपर्यंत माझ्याकडे बराचसा वेळ आहे. तोपर्यंत सकाळचा आमचा हा नाश्ता सकाळी 9 वाजता करत होतो. तर 10 वाजता समीक्षेची मीटिंग, दोघांचंही मीटिंगचं टायमिंग 10चंच आहे, त्यामुळे आम्ही दोघंही जाणार आहोत. आणि तर आता बघा, मोकळे सुटसुटीत असे पोहे तयार झालेले आहेत. वरूनसुद्धा मी बारीक चिरलेली कोथिंबीर दिली टाकून आणि आता चवीनुसार मीठ टाकत आहे. पोहेमध्ये मीठ थोडंसं जपून टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण जर थोडंसं जरी जास्त झालं ना तर पोहे खारट होतात, थोडंसं कमी पडलं तरी चालेल. आणि ते वरून आपण लिंबू वगैरे पिळतो ना, मग पोहे छान लागतात. तर बघा, मग मस्त असे मोकळे सुटसुटीत असे पोहे झालेले आहेत. कांदा देखील त्यामध्ये दिसत आहे, कढीपत्ता वगैरे, कोथिंबीर, हिरवी मिरची छान दिसत आहे. पोहे चांगले परतवून घेतले आणि आता खाण्यासाठी तयार आहेत. मी एका प्लेटमध्ये ते काढून घेत आहे. 2 प्लेट केलेले आहेत आणि बाकीचे म्हणजे नंतर मी करणार आहे. तुम्हाला मी 2 प्लेट करून दाखवते. वरून बारीक शेव टाकले, त्याचबरोबर कोथिंबीर टाकलेली आहे, लिंबू ठेवलेला आहे वरून खाण्यासाठी आणि कच्चा कांदा थोडासा मी साईडला ठेवलेला होता, तो मला आवडतो स्पेशली कच्चा कांदा थोडासा खायला. तर वरून बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे आणि हे 2 प्लेट मी तयार केलेले आहेत. एक प्लेट साहेबांना आणि एक प्लेट सात्विक दादाला. माझा आणि समीक्षा आम्ही दोघंजण थोडं थोडं खातो लागेल असं, त्यामुळे मग बाजूला आमच्या दोघींसाठी ठेवलेलं आहे. तर आता वरून मी लिंबूसुद्धा पिळते आणि तुम्हाला दाखवत आहे. तर सकाळी 9 वाजता आम्ही पोहे वगैरे खाल्ले, स्कूलमध्ये गेलो, मीटिंग अटेंड केली दोघांचीही.
यायला बराचसा टाईम झालेला होता, 11 साडेअकरा झालेले होते येण्यास घरी येईपर्यंत. आणि घरी आल्यानंतर मग मी नाश्ता केलेले भांडे वगैरे घासले, पीठ मळून घेतलं आणि भाजीची तयारी करत आहे. भाजीला घरात कितीही असू द्या पण भाजी काय करायची हा एक पहिला प्रश्न पडतो आपल्याला. तर लगेच मी काय केलं, हरभरे होते भिजत म्हणजे भिजवून ठेवलेले आणि ते घेतले, 2 बटाटे घेतले, बटाट्याच्या साली काढल्या आणि ते बटाट्याचे चांगले स्वच्छ धुवून आणि हरभरा स्वच्छ धुवून दोन्ही एकत्र कढईमध्ये उकळत्या पाण्यामध्ये शिजवून म्हणजे मी घेत आहे. आणि इकडं वाटण बनवत आहे, लसूण, खोबरं, अद्रक, कोथिंबीर, हिरवी मिरची असं एक वाटण बनवून मस्त अशी भाजी करणार आहे. पीठ देखील मळून ठेवलेलं आहे बघा, एवढं असं पीठ मळलेलं आहे. आज काय मला दुसराच एक रेसिपी म्हणजे शेअर करायची होती दुपारच्या वेळेमध्ये, पण ते काय मला झालंच नाही आहे, कारण की 12-1 वाजले स्वयंपाक करायला, साहेबांना टिफिन दिला, कपडे पण होते धुवायचे आणि घरामध्ये खूप सारा पसारा म्हणजे फरशी वगैरे पुसणं, परत मुलं घरी होते त्यामुळे बाहेरचं येणं जाणं, त्यामुळे मग एक रेसिपी शेअर करायची होती राहूनच गेली. आणि त्यामुळे मग आता पीठही थोडं मळलेलं, पण तेवढं माझे पीठ आज मुलांचे डबे नव्हते आणि त्यामुळे थोडं होऊन गेलं. तर आता इकडे हे वाटण वगैरे बनवून घेत आहे, तोपर्यंत इकडे बटाटा आणि हरभरा चांगला शिजत आहे. हे वाटण मी बनवून घेत आहे मिक्सरवरती. तुम्हाला व्हॉइस ओव्हर देताना थोडासा आवाज इकडचा तिकडचा येत असेल तर शेजारी बांधकामं चालू आहेत ताईनं, त्यामुळे कर्कश आवाज, येण्या जाणाऱ्या गाड्या यांचा आवाज तुम्हाला येत असेल. तर असं आता इकडे मी हे वाटण वगैरे बनवून घेतलेलं आहे आणि ते जे हरभरा आणि बटाटा शिजवून घेतला ते मी काढून घेतलेलं आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. खूप दमलेल्यासारखं झालेलं आहे, थोडीशी सर्दी म्हणजे आहे, त्यामुळे मला दमल्यासारखं थकल्यासारखं होत आहे. श्वास घ्यायला थोडासा त्रास होत आहे, कुठेतरी म्हणतात ना तोंडाने श्वास मला घ्यावा लागत आहे दमल्यानंतर. तर स्वतः कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये मी ते वाटण टाकलं, जिरे मोहरीची फोडणी घातली आणि आपलं बेसिक मसाले जे आहेत मिरची पावडर, धने पावडर आणि गोडा मसाला ते टाकून दिले, मिक्स करून घेतलं. आणि त्यामध्ये हे जे आहे ना आता शिजवून घेतलेलं ते पाणी मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि ते बटाटा आणि हरभरा ते त्यामध्ये दिलेलं आहे टाकून. ते शिजवून घेतलेलं ते पाणीसुद्धा मी टाकून देणार नाही, ते पाणी मी ह्या भाजीमध्ये टाकणार आहे. भाजी बघू शकता अशा पद्धतीने मी केलेली आहे आज सकाळची भाजी. तर मस्त फ्राय झालेली आहे तेलामध्ये ह्या मसाल्याबरोबर बटाटा आणि हरभरा त्यामध्ये ओतलेलं आहे. थोडंसं पाणी, छान असं तडका बसलेला आहे आणि हे शिजवून घेतलेलं जे पाणी होतं ते त्यामध्ये दिलेलं आहे टाकून. आता हे जे आपण कडधान्य वगैरे शिजवलेलं पाणी होतं ना ते वाया नाही घालवायचं, त्यामध्ये सगळे जीवनसत्व वगैरे असतात, त्यामुळे ते भाजीमध्ये टाकलेलं आहे. भाजी खूप छान एक नंबर झालेली, अगदी जशी आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये वगैरे बघा असते ती भाजीची टेस्ट तशी झालेली होती का काय माहिती. हरभरा आणि बटाट्याची भाजी खूप छान लागते. शिजल्यानंतर बघा ही भाजी अशा पद्धतीने दिसत आहे. सगळा स्वयंपाक झाला, जेवणं वगैरे झाली, चपात्या वगैरे सगळं लाटून घेतल्या. रात्रीचं वरण भात जे होतं ते सुद्धा मग आहे बघा जेवणासोबत आजच्या. आणि साहेबांना टिफिनला ही भाजी आणि त्याचबरोबर चपाती आहे.
तर चला असो, आता त्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे इकडे जास्वंदीचं झाड. जास्वंदीच्या झाडावर थंडीच्या दिवसामध्ये पांढरा मवा, पांढरी कीड, पांढरी आळी असते बघा. तुम्ही ह्याला म्हणू शकता, पण मी तर म्हणते त्याला कीडच असते, आळी असते एक प्रकारची पांढरी, आणि ती पूर्ण झाड खाऊन टाकते. मी तर हे झाड गेले असं ठरवलेलं होतं, असं वाटलं तर हे झाड मला कुंडीतून काढून फेकून द्यावं लागत आहे की काय, कारण त्याची पानं तुम्ही बघू शकता सगळी पूर्ण जळालेली आहेत, एकही पान त्याला राहिलेलं नाही. आणि तुम्ही तर तुम्हाला मी दाखवत आहे बघा, पांढरी आळी आहे, ती असं जाळ्यासारखं दिसत आहे, ते सगळं त्याला त्या झाडाला खाऊन टाकलेलं आहे. तर त्यासाठी मी घरगुती उपाय, घरगुती लिक्विड तयार केलेला आहे, घरगुती औषध तयार केलेलं आहे. त्याचा फरक छान पडलेला आहे, ते तुमच्याशी म्हटलं चला शेअर करावा. फरक चांगला पडला म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये खाण्याचा सोडा टाकलेला आहे 1 चमचाभर. ही कॉलिनची मोठी बॉटल आहे बघा, साधारण अर्धा लिटरची असेल. तुम्ही 1 लिटरच्या प्रमाणात जरी बॉटल घेतली आपली बिसलरची वगैरे तरीही चालेल. आणि स्प्रे मात्र त्याला पाहिजेच, त्यामुळे मी कॉलिनची बॉटल वापरलेली आहे. तर त्यामध्ये 1 चमचा सोडा, आपला खाण्याचा सोडा आपण भजे वगैरे बनवताना टाकतो तो टाकलेला आहे त्यामध्ये आणि मिक्स केलेला आहे. ह्या साधं पाणी मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. यामध्ये बाकी आपल्याला काहीही टाकायचं नाही, फक्त सोड्याचं पाणी तयार करायचं आहे आणि त्या झाडाला फवारायचं आहे, म्हणजे स्प्रे करायचा आहे. आणि या पाण्याने ते झाड पूर्ण असं धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला जी काही लागलेली जाळी आहे, आळी आहे, ते पूर्ण आपण एका हाताने स्प्रे मारायचं आणि एका हाताने ते धुवून काढायचं आहे. तुमच्या झाडाला जर म्हणजे तुम्हाला दिसलंच पांढरी जाळी तर पटकन ते स्प्रे मारा, इथपर्यंत झाड जळून देऊ नका. तर हे बघा, माझं पूर्णपणे झाड जळलेलं आहे. त्याला पूर्ण जे काठीला जे आहे जाळी ते पूर्ण मी धुवून काढलेली होती आणि जे काही उरली सुरली पानं होती त्याला राहिलेली 2-3 पानं बघा हिरवी दिसत आहेत. तर त्या पानांच्या बाजूने वगैरे जाळी होती, पानांच्या पाठीमागच्या बाजूला पण खूप सारी पांढरी जाळी होती, ती धुवून काढलेली आहे. पहिल्या दिवशी ही जाळी सगळी धुवायला वेळ लागेल, पांढरी सगळा हा रोग जो आहे त्याच्यावर पडलेला किंवा ती आळी आहे ते आपल्याला धुवून काढायला थोडासा वेळ लागेल, पण ते ह्या पाण्यानं पूर्ण झाड आपल्याला धुवूनच काढायचं आहे. सगळी जास्वंदीच्या झाडाची जी काही पानं आहेत ना ते धुवून काढायचे. आता हे झाड तुम्ही बघू शकता आणि यानंतर तुम्हाला मी 4 ते 5 दिवसानंतर झाड तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने दिसत आहे बघा, त्याची सगळी पानं सगळी जळालेली आहेत आणि कुठे कुठे थोडेसे कोंब त्याला हिरवे हिरवे तुम्हाला दाखवत आहे बघा, दिसायला लागलेले आहेत. आणि जर थोडंसं कुठे ह्या कोंबाबरोबर जर तुम्हाला पुन्हा ती आळी किंवा पुन्हा तो रोग दिसला तर पुन्हा तो स्प्रे त्याला मारायचा आहे. आता बघू शकता हे झाड 5 दिवसानंतर अशा पद्धतीने हिरवं हिरवं थोडंसं दिसायला लागलेलं आहे. मला असं वाटत होतं की हा पण एक रोग आहे का काय, पण पुन्हा कोंबारे चांगले फुटले की छान दिसायला लागलेलं होतं. पुन्हा तो स्प्रे मी बॉटल एक बॉटल मारलेला आहे. ह्या झाडाची जुनी जुनी पानं जी आहेत ना ती सगळी गळून पडतात, एकही त्याला पान ते जुनं राहत नाही आहे. त्याला नवीनच पालवी, नवीनच कोंबारे सगळे फुटतात. खूप छान झाड होतं. हा घरगुती उपाय खूप स्पेशल म्हणजे ठरलेला आहे माझ्यासाठी. असं वाटत होतं हे झाड मला म्हणजे काढून टाकावं, म्हणजे इथपर्यंतच झालेलं होतं, फेकून देण्या इतपत माझ्या म्हणजे मनामध्ये विचार आलेला. पण कुठेतरी मला असं सर्च करताना मोबाईलवरती, यूट्यूबवरती म्हणजे ते सापडलं गुगलवरती की सोडाचं पाणी जास्वंदीच्या झाडाला मारलं की जास्वंदीचं झाड छान फ्रेश अगदीच छान येतं. तर मी हे उपाय करून बघितलेला आहे, त्याचा फायदा मला म्हणजे दिसलेला आहे. तुम्ही हे झाड बघा, तर तुम्हाला मी दाखवणार आहे. पण त्याआधी मी 5 दिवसानंतर पुन्हा हा स्प्रे मी केलेला होता, पुन्हा तो स्प्रे मारलेला आहे. म्हणजे 2 वेळा मी 2 बॉटल स्प्रे, 2 चमचे सोडा असं मारलेला आहे. आणि थोडं थोडं कुठे कुठे पांढरं दिसलं की स्प्रे मारायचा आहे. तर त्याला येऊन द्यायचं नाही आहे पांढरा असा, त्याला अजिबात रोग येऊन द्यायचा नाही. दिसला की स्प्रे करायचा बॉटल खाण्याचा, पाण्याचा, सोडाचा आणि ते त्याच्यावरती मारायचं आहे. तर मी 2 वेळा मारलं, त्यामध्ये होऊन गेलं. झाडाला थोडंसं कोवळ्या उन्हामध्ये ठेवायचं, म्हणजे ऊन येईल अशा ठिकाणी ठेवायचं. थंडीमध्ये उन्हाचं प्रमाण म्हणजे कमी असतं, ऊन कमी असतं, त्यामुळे झाडांना, फुलांच्या झाडांना काय होतं, पटकन रोग त्याला लागतो. तर आता हे झाड तुम्हाला मी दाखवत आहे अगदी 15 ते 20 दिवसानंतर. तर 15 ते 20 दिवसानंतर झाडाला तुम्ही फरक बघू शकता, खूप पानं फुटलेली आहेत. आणि मला ॲक्च्युली हे झाडाला फुलंच लागलेलं तुम्हाला दाखवायची होती, पण आता कळ्या लागलेल्या आहेत बघा झाडांना. एक कळी लागलेली आहे झाडाला, इतकंच छोटे पानं आहेत पण कळी आलेली आहे, तुम्हाला दाखवेलच पुढे. तर बघा मस्त अशी पानं हिरवीगार, त्याचं तेज बघू शकता पानांचं. आणि मावा अजिबात नाही आहे, ती पांढरी आळी, पांढरी जाळी अजिबात त्याच्यावर नाही आहे. मस्तपैकी हे झाड झालेलं आहे. तरी ते बघू शकता कळी आलेली आहे झाडाला, अगदी छोटीशी कळी आलेली आहे. पण इतकं ती कळी बघितल्यानंतर मला छान वाटलं ना, खूप भारी मला आनंद झाला. मुलं म्हणायला लागले मम्मीला काही वेडबीड लागले का, इतकं झाडाला कळी आली म्हणून तिला किती आनंद झालेला आहे. पण ज्यावेळेस आपण त्या झाडाचं संगोपन करतो ना, त्या झाडाची काळजी घेतो ना, तर खरंच खूप म्हणजे आपल्याला तो आनंद होतोच. म्हणजे इतकं छान आलेलं आहे, मस्त हिरवीगार टवटवीत पानं आलेली आहेत. तर त्यामुळे मला खूप भारी वाटलं. तर चला म्हटलं आजच हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा, त्याची कळी वगैरे तुम्हाला दाखवलेली आहे. तर चला ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.